अचेतन मनाची शक्ती हा शब्द तुम्ही अनेक ठिकाणी ऐकला असेल. अचेतन मनाच्या शक्तीचा वापर करून अनेक लोकांनी खूप मोठमोठ्या गोष्टी साध्य केल्याच्या घटना देखील तुम्ही ऐकल्या असतील. मात्र अचेतन मनाच्या शक्तीचा वापर कसा करायचा हे सांगणारे अनेक लोक तुम्हाला भेटले असतील, अनेक पुस्तकं तुम्ही वाचली असतील. मात्र तरीही आजतागायत लोकांच्या मनात हा प्रश्न अजूनही आहे की अचेतन मन म्हणजे नक्की काय? ही काही जादू आहे का? हे खरंच एक विज्ञान आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण शोधून काढणार आहोत आजच्या संडेच्या रिचार्जमध्ये. सागर चव्हाण नावाचे माझे एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी मागच्या एका व्हिडिओमध्ये एक कॉमेंट टाकली होती व्हिडिओ खाली की अचेतन मनाची शक्ती या विषयावरती त्यांना व्हिडिओ माझ्याकडून हवा आहे. आपण फक्त आपल्या मेंदूचा पाच ते सात टक्के भाग वापरत असतो, मात्र उरलेला जो पंच्याण्णव टक्के भाग आहे तो आपण कधी वापरतच नाही. तो स्लीपिंग ब्रेन त्याला आपण म्हणतो. आता जे मोठे मोठे वैज्ञानिक आहेत, काही कलाकार आहेत ज्यांनी जगात खूप मोठ्या गोष्टी करून दाखवल्या, अशा लोकांनी म्हणे स्वतःच्या मेंदूचा जास्तीत जास्त वापर करण्याचा प्रयत्न केलेला. आता या गोष्टी फक्त त्यांनाच शक्य आहेत का? तुमच्या आमच्यासारख्या सामान्यांना शक्य नाहीत का? सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया की आपला मेंदू नेमका कसा आहे, मेंदूचे किती भाग असतात आणि आपला सबकॉन्शियस ब्रेन म्हणजेच आपलं अचेतन मन हे नेमकं कुठे असतं. कारण बघा, जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट लोकेट करू शकता, बघू शकता, त्यालाच तर आपण विज्ञान म्हणतो, हो की नाही? जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट बघू शकता, पिनपॉइंट करून दाखवू शकता, तेव्हाच आपण वैज्ञानिकदृष्ट्या विचार करतो आहोत, आपण प्रॅक्टिकली विचार करतो आहोत. आपण फक्त काही हवेतल्या गप्पा मारत नाही होत इथे की काहीतरी अचेतन मन आहे आणि फक्त तुम्ही विचार करा की ते जागृत होईल, अशा हवेतल्या गप्पा आपण इथे नाही करणार आहोत. त्यामुळे सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की आपला मेंदू नेमका काय आहे.